धुळ्यात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, निर्बीजीकरण मोहीम तीव्र, हेल्पलाईनची मागणी. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा वाढता उपद्रव पाहता धुळे महानगरपालिकेने या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी कंबर कसली आहे. कोल्हापूर येथील एका संस्थेवर कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची जबाबदारी सोपवण्यात आली असून नागरिकांच्या मागणीनुसार शहराच्या विविध भागांत मोकाट कुत्र्यांना अनोख्या पद्धतीने पकडण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून धुळे शहरात मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातला होता. लहान मुलांना आणि वयोवृद्धांना कुत्रे चावल्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली होती, ज्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. या गंभीर समस्येची दखल घेत महानगरपालिकेने कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी त्यांना पकडण्याची मोहीम हाती घेतली आहे. उपायुक्त हेमंत निकम यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या दररोज सुमारे चाळीस ते पन्नास कुत्र्यांना पकडण्याचे काम सुरू आहे. त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांच्या परिसरातील मोकाट कुत्र्याविषयीची माहिती आणि तक्रारी महानगरपालिका प्रशासनाकडे नोंदवाव्यात, जेणेकरून ही मोहीम अधिक प्रभावीपणे राबवता येईल. दरम्यान धुळे शहरातील नागरिकांनी मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी आणि त्यांची माहिती देण्यासाठी एक हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्याची मागणी केली आहे. रस्त्यावरील कुत्र्यांना पकडण्याची मोहीम चांगली असली तरी ज्या भागांमध्ये कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात आहे त्या गल्लीबोळात घुसून ही कुत्र्यांना पकडावे अशी मागणी नागरिक करत आहेत. विशेषतः लहान मुले आणि वयोवृद्ध ये जा करतात अशा अनेक गल्लीबोळात मोकाट कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. यामुळे महानगरपालिकेने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सरफराज अंसारी, सामाजिक कार्यकर्ता. कुछ दिनों से कुत्तों का निर्बीजीकरण, नसबंदी का काम शुरू हुआ है. देखने में यह आ रहा है कि जो मुख्य रास्ते हैं, जो मेन रोड है, वहाँ से वो लोग कुत्तों को उठाते हैं, ले जाते हैं. दिन में कुछ उनकी तादाद फिक्स है, उतना ले जाते हैं. मगर मैं आयुक्त साहब से, आयुक्त साहिबा से ये रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि जो निर्बीजीकरण का काम है वो मोहल्लों में से होना चाहिए. जो अंदर की गलियां हैं वहाँ होना चाहिए. जहाँ पर बच्चे को बच्चों का ज़्यादा वापर होता है, लोगों का ज़्यादा वापर होता है, उसके ऊपर ज़्यादा काम होना चाहिए, ना कि मेन रोड पर. मेन रोड पर तो लोग सिर्फ मोटरसाइकिल से आते जाते हैं और जहाँ पर बच्चे पैदल जाते हैं, स्कूल के लिए आते जाते हैं, मदरसे के लिए आते जाते हैं, या जो बुजुर्ग है, वयोवृद्ध है, वो लोगों का वापर है, ऐसी जगह से पहले कुत्तों को उठाकर और जमा करना चाहिए. और शासन से ये भी मैं रिक्वेस्ट करता हूँ कि जिन लोगों को जो वार्ड में तकलीफ है, उनके लिए, उनकी मालूमात के लिए हेल्पलाइन नंबर जारी करना चाहिए, ऐसा आयुक्त से डिमांड करते हैं.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक. मी महापालिकेचं एक अभिनंदन करू इच्छिते की त्यांनी जे अ, कुत्र्यांसाठी निर्बीजीकरणाचं जे ठेका घेतलेला आहे, जे काम सुरू केलेलं आहे, बेवारस कुत्रे आज आपण बघितलं की शहरामध्ये कुत्र्यांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे आणि ते खूप एक चांगलं काम महापालिकाने हाती घेतलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करते. पण त्याच्यामध्ये शंका आमची अशी आहे किंवा मागणं आमचं असं आहे की शहरामध्ये जे मेन मेन रस्त्याला जे कुत्रे पकडले जात असतील तर ते त्यांनी भर वस्तीमध्ये यावं. भर वस्तीमध्ये गल्ली गल्लीमध्ये जे कुत्र्यांचा हैदोस झालेला आहे ते कुत्रे त्यांनी पकडावे आणि त्यांचं निर्बीजीकरण करावं. अजून एक त्यांनी सुधारणा अशी करावी की आम्हाला त्यांचा हेल्पलाईन नंबर माहीत नाही की आम्ही त्यांची कोणाशी कॉन्टॅक्ट करावा. तो आम्हाला हेल्पलाईन नंबर मिळाला तर आम्ही त्यांना आमच्या सामाजिक कार्याच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट करून की आमच्या गल्लीमध्ये या किंवा आमच्या मोहल्ल्यामध्ये या आणि इथे अशा अशा प्रकारचे कुत्र्यांचं खूप हैदोस आहे, तुम्ही इथं येऊन त्यांचं निर्बीजन करा. मी एक महापालिकेला आणि आयुक्त मॅडमांना एक निवेदन देते की त्यांनी पेपरांच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लवकरात लवकर हेल्पलाईन नंबर चालू करावा, की त्यांनी माझी मागणी मान्य करावी एवढी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार, मी हेमंत निकम, उपायुक्त धुळे महानगरपालिका. मी लोकांना असं आवाहन करतो की सद्यस्थितीत आपण आता जे श्वानांचं निर्बीजीकरणाचं काम चालू केलेलं आहे, दररोज आपण एक साधारणतः चाळीस ते पन्नास श्वानांना पकडून त्यांचं निर्बीजीकरण करून त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट केली जाते. त्यांना रेबीजची लस दे दिल्यानंतर त्यांना दोन तीन दिवस ऑब्झर्वेशन घरी ठेवल्यानंतर आपण त्यांना सोडून देत असतो. तर माझं आव्हान असं आहे की ज्यांना तक्रार करायची असेल किंवा जिथं प्रादुर्भाव असेल तर त्यांनी आमचे जे एस आय आहेत चंद्रकांत जाधव, त्यांना आम्ही ह्या विभागाचं काम करण्यासाठी नेमलेलं आहे. त्यांचा त्यांनी नंबर घ्यावा आणि त्या त्यांच्या नंबरवर त्यांनी कॉन्टॅक्ट करावा, जेणेकरून जिथे प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी आपल्याला जाऊन कुत्रे पकडता येणे शक्य होईल. आम्हाला एक मर्यादा आहे की आम्ही दिवसाला एक चाळीस ते पन्नास कुत्र्यांचं निर्बीजीकरण करू शकतो. त्यानंतर जसं जसं आपलं टप्पा पुढे जाईल त्याप्रमाणे दररोज ह्या हिशोबाने आपल्याकडे कार्यक्रम जो आहे निर्बीजीकरणाचा तो चालू राहील. तरी ज्यांच्या तक्रारी असतील त्यांच्या इमिजिएट नाही पण आज किंवा उद्या आपण त्या तक्रारीचा ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी येऊन आमचे जे स्क्वॅड आहे, जी कोल्हापूरची आपली निर्बीजीकरणासाठी नेमलेले कंपनी आहे किंवा ते डॉक्टर्स आहेत, त्यांचे सहाय्यक जाऊन ते कुत्रे पकडून व त्यांचं निर्बीजीकरण करण्यात येत आहे. तरी श्री चंद्रकांत जाधव जे आपले स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा व त्यांच्याकडे आपण तसंच आम्ही टोल फ्री नंबर पण लवकरच चालू करत आहोत, ज्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करून आपल्या प्रादुर्भाव जिथं असेल त्या ठिकाणचं नाव पत्ता जर दिला तर आपल्याला आम्हाला काम करणे सोपं होईल आणि आपली समस्याही दूर करणं सोपं होईल.